पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त भवानीपेठ येथील बिरुलिंगेश्वर धनगर समाजच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेचे माजी पक्षनेता सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. निंबर्गी सर यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर रक्तदान शिबिरास प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी समाजातील एका गुणवंत विद्यार्थिनीचा सत्कार करून तिला भेटवस्तू देण्यात आल्या. या रक्तदान शिबिरास मोठ्या संख्येनं परिसरातील जनतेने प्रतिसाद दिला.
श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची आज दोनशे नव्याण्णवी जयंती बिरुलिंगेश्वर धनगर समाज मंडळाच्या वतीनं भवानीपेठ भागामध्ये सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. या जयंती उत्सवाच्या माध्यमातून समाजाला उपयोगी पडेल अशा प्रकारचे विविध उपक्रम या भागातील लोकप्रिय नगरसेवक आणि धनगर समाजाचे नेते माननीय सुरेश अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने राबवले जातात. यातून समाज प्रबोधन असेल, समाजाचं उपयोगी असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, अशा माध्यमातून समाजाला प्रेरणा देणारे उपक्रम यंदाच्या वर्षीही अनोख्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा केला जातोय. या दोनशे नव्याण्णव्या जयंतीचं वैशिष्ट्य असं, आज स्थापना झाल्यानंतर पहिल्या पूजेचं मान अंकिता नरोटे नावाची एक विद्यार्थिनी जी धनगर समाजातील आहे, अतिशय गरीब परिस्थितीतली आहे, त्या मुलीला पूजेचा मान देऊन आणि तिचा सत्कार करून या ठिकाणी या जयंती उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. हा सत्कार जरी प्रातिनिधिक असला तरी देखील धनगर समाजातल्या मुली शिकत आहेत आणि प्रगती करत आहेत. अहिल्याबाईंचा वारसा ते पुढे चालवत आहेत. हा वारसा अधिक जोमाने त्यांनी पुढे चालवावा अशा दृष्टिकोनातून त्यांनी ज्या शुभेच्छा दिला तो अतिशय कौतुकास्पद आहे. अशाच पद्धतीची कामगिरी सुरेश अण्णांच्या नेतृत्वाखाली बिरुलिंगेश्वर धनगर समाज मंडळाने चालवावं अशी.
कार्यक्रमाचं आयोजन बिपिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.